सर, त्याचा निषेध कर.
भारताचे सर्वोच्च न्यायाधीश गवई साहेब यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्याचा मी प्रथमतः निषेध करतो आणि त्या अनुषंगाने आज संगमनेर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुतळ्याजवळ आम्ही 11 तारखेला एक आक्रोश मोर्चा काढत आहे. तर सर्वांनी या मोर्चात सहभागी व्हावे असं मी आवाहन करतो आणि थांबतो.
यांची घ्या, येतो एक मिनिट.
भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश मान्य गवई साहेब यांच्यावरती जो काही भ्याड हल्ला झाला, तर एक कायद्याचा विद्यार्थी म्हणून, भारत देशाचा कायद्याला मानणारा नागरिक म्हणून मी सर्वप्रथम त्याचा निषेध करतो.
विनोद शेखरला बोलव.
आणि देशभरातील सर्व नागरिक आणि कायद्याला मानणारे लोक या हल्ल्याचा निषेधच करत आहेत. या अनुषंगानं शनिवारी जो काही मोर्चा होणार आहे संगमनेरमध्ये, त्या मोर्चात लोकांनी मोठ्या संख्येनं सामील व्हावं असं मी आवाहन करतो, कारण की कायदा वाचवणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे.
10 मिनिटात आलो, 10 मिनिटात, 10 मिनिटात आलो. पहिल्या घटनेचा निषेध कर, मग सर्वांनी एकत्र येऊ.
जय भीम. आपल्या भारताचे सर्वोच्च न्यायाधीश गवई साहेब यांच्यावर जो झालेला भ्याड हल्ल्याच्या जाहीर निषेधात आपल्या सर्व भीम सैनिकांच्या वतीनं 11 तारीख शनिवार 11 वाजता सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आपला मोर्चा भव्य निघणार आहे. तरी समाजातील प्रत्येक माणसाने यावे ही विनंती.
बहुजन समाजात कोणाचा
आज या ठिकाणी गवई साहेबांवर जो हल्ला झालेला आहे, जो बॅड त्यांनी हल्ला केलेला आहे, अतिशय निंदनीय असं काम या ठिकाणी या मनुवादी लोकांनी केलेलं आहे. आणि त्याचा निषेध म्हणून आज संगमनेर तालुक्यातून 11 तारखेला शनिवारी एक मोठा मोर्चा काढायचं नियोजन आपण केलेलं आहे सर्व समविचारी संघटनांनी. जरी आम्ही सगळे वेगवेगळ्या पक्षांमध्ये असलो, काही कारणास्तव राजकीय वैचारिक असतात, स्थानिक पातळीवर असतात, पण वैचारिक सगळे सोबत आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणात आज या ठिकाणी सर्व समविचारी संघटना एकत्र आल्या आणि त्या निषेध व्यक्त करण्याचं ठरवलेलं आहे. तरी माझं आपल्या या न्यूजच्या माध्यमातून सर्वांना विनंती आहे, संगमनेर तालुक्यातील सर्व माझ्या बांधवांना विनंती आहे का बाबासाहेब फक्त एका समाजाचे नव्हते आणि संविधान फक्त एका समाजासाठी नाही तर संपूर्ण या देशातील नागरिकांसाठी संविधान आहे आणि या संविधानाच्या माध्यमातून आपल्या हक अधिकाराचं रक्षण होतं.
राजा संदीप
आणि म्हणून आपण सर्वांनी मोठ्या संख्येने मुस्लिम असतील, ओबीसी असतील, दलित असतील, मराठा बांधव असतील, आपल्या या ठिकाणी मारवाडी गुजराती सुद्धा आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने या मोर्चात सहभागी व्हावे अशी मी त्यांना विनंती करतो.
रामपुढे ना.
करू. जय भीम. आज सर्व संगमनेरचे गटातटातील आंबेडकरवादी सर्व अनुयायी या ठिकाणी व इतरही बहुजन समाजाचे जे बाबासाहेबांना मानणारे, संविधानाला मानणारे या ठिकाणी सर्वजण एकत्र झालो. आणि विषय असा होता की 2 दिवसापूर्वी झालेला आमची प्रतिष्ठा, ज्या संविधानावर हा देश चालतो आणि त्या संविधानाच्या प्रती ज्या कोर्टेस, आपलं सुप्रीम कोर्ट, तिथले सरन्यायाधीश गवई साहेब यांच्यावर झालेला तो भ्याड हल्ला.
आणि त्या हल्ल्याचा निषेधासाठी आणि त्या अनुषंगाने 9 तारखेला शनिवारी आम्ही सर्वजण सर्व गटतट विसरून सर्व बहुजन समाज एकत्र येऊन एक भव्य स्वरूपाचा मोर्चा या ठिकाणी निवेदन देण्यासाठी, आंदोलन करण्यासाठी एक मोर्चा काढणार आहे. या ठिकाणी 11 तारखेला शनिवारी वेळ सकाळी 11 वाजता मी सर्व संगमनेरवासियांना विनंती करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सर्वांनी जमून या मोर्चाचा आपण सहभागी व्हावे. कारण बाबासाहेब हे सर्व समाजाचे होते, सर्वांचे होते. कुठल्याही एका समाजाने बाबासाहेबांचा ठेका घेतलेला नाहीये आणि आम्ही सर्व बाबासाहेबांना मानणारे अनुयायी आहोत. आम्ही सर्व त्या ठिकाणी येत आहोत आणि सर्व संगमनेरकरांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी यावे व या उग्र मोर्चामध्ये सामील व्हावे हीच विनंती करतो. थांबतो. जय भीम, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय, संविधान जय संविधान.
आपल्या देशाचे सर्वोच्च न्यायाधीश गवई साहेबांवर जो बॅड हल्ला झाला त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही या येणाऱ्या 11 तारखेला संगमनेरमध्ये बसस्टँड ह्या ठिकाणी सर्व एकत्र जमून या निषेध मोर्चा हा मोठा भव्य दिव्य ह्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. कारण की ह्या काही मनुवादी लोकांनी ज्या आपल्या लोकांवर जे हल्ले करण्याचा प्रयत्न चालू आहे त्या प्रयत्नाला हाणून पाडण्यासाठी आम्ही सर्व गट तट सर्व विसरून आम्ही सर्व एक निळ्या झेंड्याखाली येऊन हा मोर्चा आयोजित करणार आहे. तरी मी सर्व भीमसैनिकांना विनंती करतो, खेड्यापाड्याच्या सर्व माता बहिणींना विनंती करतो की या मोर्चामध्ये येऊन या मोर्चाची शोभा वाढवावी अशी मी सर्वांना विनंती करतो. थांबतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
जात आहे. बाबासाहेबांनी दिलेली घटना तुम्हाला चालते, त्यांचा कलम तुम्हाला चालतो, परंतु आमचे बाबासाहेब चालत नाही. हे विचार आपण जोपर्यंत खाली रुजवत नाही तोपर्यंत आपल्या चळवळीला यश येत नाही. जोपर्यंत आपण हे राजकीय जोडे बाहेर फेकत नाही तोपर्यंत आपल्यावर अन्याय हे होतच राहणार. हे जर आपल्याला थांबवायचं असेल तर रोम साहेब, तर आता खऱ्या अर्थानं तुम्ही वकील आहात. आता मग झालं का आमच्यावर केसेस झालं, आमच्यावर केसेस झाले, अरे तुमच्यावर एकच केसेस झाली, आमच्यावर 13 केसेस आहे, 13. आणि मग त्यानंतर आमच्याकडे पैसे नसायचे रे, आम्ही दूध डेअरीने जायचो, दूध डेअरीची गाडी पकडायचो आम्ही. त्यावेळेचे जे हाल, आज जर तुमच्याकडे थोडेफार पैसे आले असतील तर ती वळवळ हे आहे ना, पैशाची वळवळ समाजासाठी करा, समाजाचे पोरं शिकवा, असं काहीतरी एक चांगलं काम करा ना.
नुसते मोर्चे काढा, आंदोलन करा, याला शिव्या द्या, त्याला शिव्या द्या, त्या गटाला बदनाम करा, त्या गटाला बंद करा. मी तर असं म्हणतो की मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की आपण ज्यावेळेस आतमध्ये येतो ना त्यावेळेस खरोखर हे जे जोडे आहेत ना आपले फेकरे बाहेर राजकीय जोडे रे, तुमचा हा कार्यक्रम झाल्यानंतर तुम्हाला कोणाच्या गळ्यात मिठी मारायची, कोणावर वारा करायचा तो करा, परंतु कमीत कमी समाजावर तरी वार करू नका. आणि जर हे घडवायचं असेल तर ठीक आहे, मोर्चा काढा, मोर्चा वगैरे काढा, परंतु एक संविधान, हे संविधान वाचवायचंय ही जशी आपली गरज आहे, जसं आपण बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, बाबासाहेब आपले आपल्या समाजाचे म्हणून आपण त्याच्यावर प्रेम करतो, परंतु इतरांनाही कळतं ना की संविधान हे काय दलितांनीच वाचवलं पाहिजे का, आपणच ठेकेदारी केली पाहिजे का? आज कासावर अन्याय झाला, सगळ्यांनी रस्त्यावर यायचा ठेका आपणच उचलला का, बाकीच्यांनी का नाही? यांनाही आपण जोपर्यंत तळागाळात जात नाही, लोकांपर्यंत आपले विचार बिंबवत नाही, तोपर्यंत आपल्यामध्ये वाटोळं होणार म्हणजे होणार. त्यासाठी विनंती करतो, मोर्चा काढा, आंदोलन करा, परंतु एक तरी कार्यक्रम असा मोठ्या हॉलमध्ये घ्या, जेणेकरून संविधानाचा मान सन्मान राखला पाहिजे आणि बाबासाहेबांची इज्जत राखली पाहिजे. आपले गट त्यावेळेस सोडूया आणि सगळ्यांनी एकत्र येऊ अशी विनंती करतो. थांबतो.